उत्तर भारतातील अनेक राज्यात आता उन्हाचा तडाखा वाढल्याचं दिसतंय. दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरातला रेड अलर्ट देण्यात आलाय. राजस्थानमध्ये काल उष्णतेमुळे 8 जणांचा मृत्यू झाल्याचं सुद्धा समजतंय. बाडमेरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी तापमान 48.8 अंशांवर पोहोचलेलं होतं. भारत पाकिस्तान सीमेवर तापमान 53 अंश सेल्सिअसवर सुद्धा पोहोचल्याचं सध्या समजतंय. आणि उत्तर भारतातील अनेक राज्यात उन्हाचा तडाखा वाढलेला आहे आणि राजस्थानमध्ये काल या उष्णतेमुळे 8 जणांचा मृत्यू झाल्याचं सुद्धा समोर येत आहे. दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात यांना रेड अलर्ट देण्यात आलाय. बाडमेरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी तापमान 48.8 अंशांवर पोहोचलेलं होतं, तर भारत पाकिस्तान सीमेवर तापमान 53 अंश सेल्सिअसवर पोहोचलेलं होतं. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे, सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उत्तर भारतातील अनेक राज्यात उन्हाचा तडाखा वाढल्याचं दिसतंय आणि राजस्थानमध्ये काल या उष्णतेमुळे 8 जणांचा मृत्यू झालाय.
गौरी, जर पाहिलं तर उत्तर भारतातील अनेक राज्यामध्ये उष्णतेची लाट आहे आणि हवामान खात्याने या संदर्भात दिशानिर्देश दिलेले आहेत. दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या सर्व राज्यांमध्ये पुढील 5 दिवस हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालची रात्र म्हणजे 23 मेची रात्र जी होती ती अत्यंत उष्णतामय होती असं म्हटलेलं आहे हवामान खात्यानं.
हम्म.
आणि या सगळ्या याच्यामध्ये राजस्थानमध्ये काल उष्णतेमुळे 8 लोकांचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. 48.8 अंश सेल्सिअस इथपर्यंत तापमान गेलं होतं. जैसलमेर लागून असलेल्या भारत पाकिस्तान सीमेवर तापमान 53 अंश सेल्सिअस वरती गेल्याचं सांगण्यात येत आहे.
हम्म.
ग्लोबल वॉर्मिंगचे हे परिणाम असल्याचं पाहायला मिळतंय. तर सगळ्यात मोठा फटका मानवजातीला तर बसतच आहे, मात्र पक्ष्यांना देखील बसत असल्याचं समजतंय. अनेक पक्षी यामुळे मृत्यू पावण्याची शक्यता आहे. पाण्याचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे आणि हवामान खात्याने दिशानिर्देश दिले आहेत, लोकांना गरज असेल तरच बाहेर पडा आणि दुसरं म्हणजे पाणी भरपूर प्या असं देखील सांगण्यात आलेलं आहे. दिल्लीमध्ये देखील तापमान मोठ्या प्रमाणात आहे, अनेक लोकांना उष्माघाताचा त्रास होत आहे.
हम्म.
तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती जी माहिती मिळत आहे त्यानुसार पुढील 5 दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. त्याच दरम्यान दिल्लीमध्ये मतदान होत आहे पुढच्या टप्प्यासाठी.
हम्म.
तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती लोकांनी काळजी घेण्याचं आवाहन हवामान खात्यानं केलेलं आहे.
हो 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 नक्की शिवाजी, तर नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आलं आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.